नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, गुरुवारी आणि आज शनिवारी आवक मात्र भरमसाठ वाढलेली आहे. गुरुवारच्या आधी म्हणजे बुधवारी आवक कमी होती, म्हणजे अडीचशेची गाडी आवक होती, परंतु लगेच दुसऱ्या दिवशी आवक डबल होतीये. आवक का डबल होतीये, आवक का अचानक वाढली, हे पण आपण व्हिडिओच्या शेवटी जाणून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचा जो कांदा आहे का मार्केटमध्ये कधी आणायचा आणि कधीपर्यंत कांदा आवक कमी होऊ शकते, आवक वाढू शकते, या संदर्भात मी सविस्तर माहिती व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. सर्वप्रथम आपण आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव सविस्तर जाणून घ्यायचा आहे. आज दिनांक वीस डिसेंबरच्या दिवशी जवळजवळ साडेचारशेच्या वरती आवक झालेली आहे. या आवकमुळे नवीन कांदा जवळजवळ साठ ते सत्तर टक्के कांदा नवीन कांदा मार्केटमध्ये आलेला आहे आणि त्यामुळे बाजारभावामध्ये थोडासा बदल झालेला आहे. निर्यात मात्र झालेली आहे. काल जवळजवळ छप्पन ते साठ गाड्याची निर्यात बांगलादेशला झालेली आहे. सतरा तारीखच्या आधी त्यांचा टार्गेट होता जवळजवळ साडेचारशे म्हणजे सतराशे टन माल निर्यात व्हायचा, ते कंप्लीट झालेलं असेल. तर जी काही निर्यात आहे छप्पन ते साठ गाडीची निर्यात काल झालेली आहे, तरीही बाजारभावामध्ये वाढ होत नाहीये. का वाढ होत नाहीये? आवक ही तर भरपूर आहे. तर आजचे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोजके काही वक्कल जे काही काही आडत व्यापारीकडे मोजके जे वक्कल आहे ते सत्तावीस ते अठ्ठावीस आणि एकोणतीस रुपये एक दोन तीन वक्कल गेलेले आहेत. परंतु सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता सोलापूर मार्केटमध्ये तर तेवीस रुपयापासून ते सव्वीस रुपयापर्यंत आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा एक नंबर बाजारभाव आहे. दोन नंबर बाजारभाव पाहिला असता तर वीस रुपयापासून ते तेवीस रुपयापर्यंत आहे. आणि जे काही मीडियम साईज जो कांदा असेल, थोडासा चांगला साईज कांदा असेल तो अठरा रुपयापासून ते वीस रुपयापर्यंत आहे. जो काही गोलटा गोलटी आहे, जो चिंगळी कांदा आहे तो गेलेला आहे पाचशे रुपयापर्यंत गेलेला आहे. जो गोलटा गोलटा एकदम साईज जो कांदा आहे तो गेलेला आहे आठशे रुपयापर्यंत आहे. आणि गोलटा गोलटी जो आहे आठशे रुपयापर्यंत गेलेला आहे. गोलटा जो आहे चौदाशे रुपयाच्या आतमध्ये आज सोलापूर मार्केटमध्ये विक्री होताना बघितलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सोलापूर मार्केटमध्ये जुना कांद्याचं जे प्रमाण आहे ते कमी होताना दिसत आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हायस्ट आज जो जुना कांदा आहे एका जो वक्कल पंचवीस ते सव्वीस सत्तावीस रुपये गेलेला आहेत. सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता तेवीस रुपयापर्यंत पंचवीस रुपयापर्यंत एक नंबर बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये नवी जुन्या कांद्याचा बाजारभाव आज बघा बघायला भेटलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आवक का वाढलेली आहे सांगतो. ज्या टायमाला जेव्हा बांगलादेशने कांदा आयात म्हणजे I P द्यायला परमिशन घेतली त्या परेडमध्ये जवळजवळ आता हा जो प वेळ कालावधी झालेला आहे दहा ते बारा पंधरा दिवसाची कालावधी झालेली आहे आयात सुरू होऊन, म्हणजे कांद्याचे निर्यात सुरू होऊन पंधरा दिवसाचा कालावधी झालेला आहे. ज्या दिवशी बांगलादेशने निर्णय घेतला की आम्ही कांदा भारताकडून घेतोय त्या दिवशी भरपूर शेतकरी असे कांदा काढायला सुरुवात झाली. त्या पिरियडमध्ये मॅक्झिमम म्हणजे भरपूर शेतकरी कांदा काढून मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न केला. त्या दिवशी काढलेला कांदा आजच्या दिवशी म्हणजे त्यांनी एक प्रकारे टार्गेट ठेवलं होतं की अमावस्येच्या आधी आपण कांदा मार्केटमध्ये घेऊन जाणं आणि गर्दी करायचं. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगतोय की सोलापूर मार्केटमध्ये असू द्या, दुसरं कुठल्याही मार्केटमध्ये असू द्या, अचानक अगर तुम्ही आवक वाढवत असाल म्हणजे तुमची रोजची जी काही आवक आहे दोनशे गाड्याची, परंतु तुम्ही लगेच दुसऱ्या दिवशी अगर गाडीची जी काही आवक अचानक डबल करत असाल तर शंभर टक्के बाजारभावामध्ये शंभर टक्के बदल होणार, बा बाजारभाव घसरण होणार. अशी स्थिती या दोन दिवसामध्ये बघायला भेटलेला आहे. कालपर्यंत आवक दोनशे गाडी होती, परंतु आजची स्थिती अशी आहे साडेचारशे ते पाचशे गाडीपर्यंत आवक होताना पहा दिसलेली आहे. तर ही आवक बघा शेतकरी मित्रांनो, आता मात्र गडबड करत आहे, परंतु नंतरच्या काळामध्ये जशी गा कांद्याची लागवड पण कमी आहे, उत्पादन कमी आहे आणि परत जे काही लागवड क्षेत्र आहे तेही कमी आहे. त्यामुळे पुढे चालून जे काही बाजारभाव वाढतील नंतर तुम्ही स्वतः म्हणाल की आपण थोडासा स्टेप बाय स्टेप घेऊन जायला पाहिजे होता आणि आपलं जे काही रुटीननुसार आपण कांदा अगर हार्वेस्टिंग केला असता तर चार पैसे आपल्याला भेटले असते, असं तुम्ही विचार केले असते. आणि तुमच्यामुळं इतर शेतकऱ्यांचाही जो कांदाचा जे बाजारभाव आहे तेही भेटत कमी भेटत आहे. कारण की आता मार्केटमध्ये जवळजवळ दहा ते पंधरा टक्के असा कांदा आहे तो कच्चा कांदा आहे, म्हणजे त्याला वाळलेला कांदा नाही आहे. बाजारभाव घसरेल असं या भीतीने भरपूर शेतकरी असे आहेत की कच्चा कांदाही मार्केटमध्ये आणून गर्दी करण्याचा प्रयत्न क करताना दिसत आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती करतोय की बाबा कांदा जो आहे टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये घेऊन या, कच्चा कांदा मार्केटमध्ये आणू नका जोपर्यंत आपल्या कांद्याची क्वालिटी होत नाही, फुगवण होत नाही आणि वा कांदा जे काही ड्राय होत नाही तोपर्यंत मार्केटमध्ये कांदा आणायचा नाही आहे. आणलं तरीही टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून जे काही आवक आहे ती स्टेबल राहतील. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज कृपया इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, ज्यांना त्यांनाही कळेल की मार्केटमध्ये कांदा कसा आणायचा, केव्हा आणायचा. तर भेटूया अशाच कांदाविषयी अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.